वसई विरार व पालघर जिल्ह्यातील रोजची माहिती व घडामोडी पाहण्यासाठी स्थानिक भूमिपुत्रांचा आवाज माझा भूमिपुत्र चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. धन्यवाद.
पाण्या वाचून लोक तडफडतायत, तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की जरी CCOC नसली तरी ह्या गोष्टीचा, ह्या सगळ्या बिल्डरच्या चुकांमुळे लोकांना त्रास होतोय, तर त्याचा विचार वेगळा करून पाण्याचे कनेक्शन्स लोकांना देण्यात यावे. अध्यक्ष महोदय, ही माझी विनंती आहे.
विकसकावर पूर्णपणे त्याच्या इतर मालमत्तांवर बोजा लावून त्याच्या ज्या नवीन प्लॅन येतील ते आम्ही सँक्शन करणार नाही. हा MRTP act अंतर्गत जी पण काही कारवाई करता येईल ते कर.
वसई विरार शहरातील बिल्डरांकडून होणाऱ्या फसवणुकीबाबत तसेच पाण्याच्या गंभीर समस्येबाबत वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडून बिल्डरांचा गैरप्रकार उघडकीस आणला आहे. गैरप्रकार करणाऱ्या बिल्डरांची काळी यादी तयार करून त्यांच्या मालमत्तावर बोजा लावून अशा बिल्डरचा नवीन प्रकल्प मंजूर केला जाऊ नये अशी भूमिका मांडून नागरिकांना पाणी कनेक्शन देण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी विधानसभेत केली.
अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की ह्या असे जे बिल्डर, नायगावमध्ये 90% इमारती अशा आहेत ज्यांना OC न देता बिल्डर पळालेले आहेत, तर अशा बिल्डरना महानगरपालिका काळी यादी तयार करून त्या काळ्या यादीमध्ये टाकणार का आणि सगळ्या महानगरपालिकांमध्ये ती यादी वितरित करणार का? कारण काय होतं, वसई विरार महानगरपालिकेमध्ये काम केलं, तिकडे OC न घेतली पळाले, मुंबईमध्ये काम केलं, मग ठाण्यामध्ये काम केलं, अशा प्रकारे सगळीकडे हे बिल्डर लोकांना फसवतात, OC न घेतात. त्यामुळे ती काळी यादी करणार का आणि ती यादी सगळ्या महानगरपालिकेमध्ये वितरित करणार का आणि जोपर्यंत ते OC घेत नाहीत तोपर्यंत त्यांना परमिशन देणार का? आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला सांगायचंय, 18 डिसेंबर 2024चा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की CCOC असल्याशिवाय पाणी कनेक्शन द्यायचं नाही आणि हाच दाखला महानगरपालिका वारंवार देते. आम्ही जेव्हा पाठपुरावा करतो तेव्हा महानगरपालिका सांगते की आम्ही नगरविकास विभागाकडे मार्गदर्शन मागितलेलं आहे. गेले 6 महिने झाले आम्ही पाठपुरावा करतोय, अजूनही नगरविकासकडनं त्यांना मार्गदर्शन मिळालेलं नाहीये म्हणून ते कारवाई करू शकत नाहीये. पाण्या वाचून लोक तडफडतायत, तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की जरी CCOC नसली तरी ह्या गोष्टीचा, ह्या सगळ्या बिल्डरच्या चुकांमुळे लोकांना त्रास होतोय, तर त्याचा विचार वेगळा करून पाण्याचे कनेक्शन्स लोकांना देण्यात यावे. अध्यक्ष महोदय, ही माझी विनंती आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची आमच्याकडे रेड्डी नावाचे उपसंचालक ईडीची धाड पडली आहे, करोडो रुपयांची त्यांची हे जप्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे हा काळा व्यवहार इतके वर्ष महानगरपालिकेमध्ये सुरू होता, ह्या सगळ्याची SIT चौकशी लावणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
सदस्यांनी आता जे विचारलं त्याचा थोडा स्कोप बाहेरचा आहे, तरी त्याची एक माहिती घेऊन आम्ही निश्चित त्याच्यावर कारवाई करू. पाण्याच्या संदर्भामध्ये मी आधीच सांगितलंय की नागरिकांचं कुठल्याही पाण्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही. पाण्याचे कनेक्शन देण्यासाठी आम्ही नक्कीच उपाययोजना करू आणि त्याचप्रमाणे विकसकावर पूर्णपणे त्याच्या इतर मालमत्तांवर बोजा लावून त्याच्या ज्या नवीन प्लॅन येतील ते आम्ही सँक्शन करणार नाही अध्यक्ष महोदय. आणि ह्याच्यामध्ये MRTP act अंतर्गत, हा MRTP act अंतर्गत जी पण काही कारवाई करता येईल ते कर.
त्यांची यादी सर्व महापालिकेला पाठवायची असं म्हणणं आहे.